नमस्कार, Arogya Gatha यावरती आज आपण पाहणार आहोत खूप महत्त्वाचा विषय, बाळंतीण काढा. बाळंतीण काढा किंवा सुतिका काढा असेही आपण ह्याला म्हणू शकतो. हा काढा डिलिव्हरीच्या नंतरच्या काळामध्ये घेण्यासाठी सजेस्ट केलं जातं. आयुर्वेदामध्ये याचे खूप वर्णन आलेले आहे. पाहूया ह्याचे घटक द्रव्य. दालचिनी, जिरे, तमालपत्र, काळी मिरी, ओवा, दशमूळ पावडर, सुंठ पावडर जी आलं सुकवून केलेली आहे ती, अशा द्रव्यांचा यामध्ये समावेश केला जातो. त्यासोबत आयुर्वेदामध्ये ह्याचा दिलेला रेफरन्स हा वातनाशक, अग्निदीपक, पाचक, बलवर्धक आणि वेदनाशामक या सर्व घटकांचा आपल्या शरीरावरती उपयोग होण्यास मदत होते. कोणत्या द्रव्यांनी काढा बनवू शकतो ते पाहूया. दशमूळ पावडर एक टीस्पून, जिरं अर्धा टीस्पून, ओवा वन फोर्थ टीस्पून, सुंठ पावडर वन फोर्थ टीस्पून, काळी मिरी जी कुटून किंवा पावडर करून घेतलेली असेल अशा दोन ते तीन काळ्या मुऱ्या, दालचिनी एक छोटा तुकडा, तमालपत्र एक. ही घटकद्रव्य दोन ग्लास पाण्यामध्ये उकळत ठेवून ते पाणी एक ग्लास होईपर्यंत आटवा आणि त्यानंतर त्या पाण्याचा वापर आपण पिण्यासाठी करू शकतो. या पाण्यामधून आपल्याला कोणकोणते सेवन पद्धती आणि फायदे मिळतात ते पाहूया. सो सेवन पद्धतीमध्ये पसु प्रसूतीनंतर तीन ते पाच दिवस दिवसातून एक वेळा हा काढा घ्यायचा आहे. त्यानंतर दहा ते पंधरा दिवस दिवसातून दोन वेळा हा काढा घ्यायचा आहे. दोन्ही वेळेस किंवा सुरुवातीचे पाच दिवस घेताना सकाळी रिकाम्या पोटी आणि रात्री जेवणानंतर घेतले तरीही चालेल. या काढ्यामुळे कुठले बेनिफिट्स होतात तर वातप्रकोप कमी होतो, पचनशक्ती सुधारते, गर्भाशय शुद्धी आणि आकुंचनास मदत होते, पाठदुखी, पोटदुखी, गॅस कमी होण्यास मदत होते आणि स्तन्यस्रावास सहाय्य होते, स्तन्य निर्मितीस मदत मिळते इत्यादी फायदे याचे होतात. आता प्रत्येक द्रव्यांचे गुणधर्म पाहूया. दशमूळ. दशमूळ म्हणजे दहा मुळांचा समूह. हा वातनाशक, वेदनाशामक आणि गर्भाशय रिकव्हरीसाठी उत्तम मानला आहे. जिरे हे पचन सुधारतात आणि गॅस कमी करतात. त्यानंतर येतो तो म्हणजे ओवा. आता ओवा हा गॅस, ब्लोटिंग आणि पोटफुगीसाठी बेस्ट रेमेडी सांगितलेला आहे. नंतर आहे सुंठ. सुंठ हे अग्निदीपक आहे आणि ते पोस्टपार्टम पेन कमी करते. काळी मिरी. काळी मिरी ही मंदाग्नी आणि कफ कमी करण्यासाठी वापरली जाते. दालचिनी आणि तमालपत्र हे दोन्ही शरीराला उष्णता देतात, सर्क्युलेशन सुधारतात. मात्र सी सेक्शन असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने अतिज्वर, संसर्ग असल्यास मात्र हा काढा पिणे थांबवावे आणि अतिप्रमाण सुद्धा टाळावे, यामुळे अपाय होऊ शकतात.
आत्ता पाहिलेल्या गोष्टींचा एक क्विक रिकॅप बघूया. बाळंतीण काढा किंवा सुतिका काढा. प्रॅक्टिकल फॉर्म्युलामध्ये वरील जी द्रव्य सांगितलेली आहेत, उदाहरणार्थ दशमूळ पावडर, जिरे, ओवा, सुंठ पावडर, काळी मिरी, दालचिनी आणि तमालपत्र हे दोन कप पाण्यामध्ये घालायचे, मंद आचेवर उकळायचे आणि एक कप पाणी झाल्यानंतर ते गाळून कोमट असताना पिऊन घ्यायचे. सेवन पद्धती प्रसूतीनंतर पाच दिवस एक वेळ घ्यायचे, त्यानंतर पंधरा दिवसांपर्यंत दोन वेळ, दोन्ही वेळा रिकाम्या पोटी किंवा रात्री जेवणानंतर घ्यायचे आहे. सूचना कुठल्या लक्षात ठेवायच्या? सी सेक्शन नंतर अतिज्वर, संसर्ग असल्यास अतिप्रमाणात घेणं टाळायचं आहे. याचे बेनिफिट्स कुठले आहेत तर वातप्रकोप कमी होतो, पचनशक्ती सुधारते, गर्भाशय शुद्धी आकुंचनास मदत, पाठदुखी, पोटदुखी, गॅस कमी आणि स्तन्यस्रावास सहाय्य होते. बाळंतीण काढ्यासोबत इतर कुठल्या आयुर्वेदिक गोष्टी घेता येतात तर ता तांदळाची पेज, बाळंतिणीची भाजी, जिऱ्याचं दूध, सुतिका लाडू, दशमूळ रस काढा, मुठीची भाजी किंवा मेथीची भाजी, ओवा पाणी किंवा ओव्याचा काढा, तूप, साखर, जिरे यांचे मिश्रण, मसूर डाळीचे सूप, सूपयुक्त भाजी इत्यादी गोष्टींचा वापर करता येतो. यातील कशाची रेसिपी हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. यांसारखे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.